मिरची लागवड करणे इथपर्यंत तर समजलं आणि मिरची लागवडसुद्धा झालेली आहे, पण आता मिरची लागवड केल्यानंतर पुढे काय? बघा शेतकरी बांधवांनो, मिरची लागवड करणं ही एकदम सोपी गोष्ट आहे, पण मिरची लागवड केल्यानंतर त्या मिरची पिकाला सांभाळणं, त्याचं संगोपन करणं, त्याला मोठं करणं, त्याच्या माध्यमातून उत्पन्न काढणं हीच तर खरी तारेवरची कसरत आहे. आणि हीच कसरत करताना आपली दमछाक होऊन जाते. आता मिरची लागवड झाल्यानंतर तुमच्या डोक्यामध्ये खूप साऱ्या प्रश्नांचं, विचारांचं वादळ निर्माण झालं असेल. आता मिरची लागवड तर केली आहे, उखळात मुंडकं तर घातलेलं आहे, सक्सेसफुल होईल की नाही होणार, मला कोणी मदत करेल की नाही करणार, खर्च जास्त होईल का कमी होईल, असे प्रश्न तर ऑलरेडी डोक्यामध्ये आहेच. पण मिरची लागवड केल्यानंतर अजून काही प्रश्नांची भर तुमच्या डोक्यामध्ये पडलेली असेल. ती म्हणजे अशी की मी किती वेळ पाणी दिलं गेलं पाहिजे, पहिली आळवणी, पहिली फवारणी काय करायची आहे, कशाची करायची आहे, किती दिवसानंतर करायची आहे, असे काही प्रश्न अजून तुमच्या डोक्यामध्ये थैमान घालत असतील आणि विचारांचं एक वादळ तुमच्या डोक्यामध्ये चालत असेल. बघा शेतकरी बांधवांनो, मिरची लागवड केली आहे ना, उखळात मुंडकं घातलं आहे ना, आता किती दणके पडतात हे मोजायचं काम नाही आहे. आता बाकीचे सगळे विचार डोक्यामधून काढून टाका. आता मिरची आहे की मिरची, आणि जे लोक मला आता मिरची लागवड केल्यानंतर नाव ठेवत आहे त्यांच्या नाकावर टिचून उत्पन्न कसं काढता येईल याच गोष्टींचा विचार आपल्याला करायचा आहे आणि पुढे चालायचं आहे. त्यासाठी तुम्हाला एकटं पडायचं नाही आहे. मिशन समृद्धी तुमच्यासोबत पावलाला पाऊल ठेवून पुढे चालणार आहे. मिशन समृद्धी अंतर्गत माहिती, मार्गदर्शन आणि तंत्रज्ञानाच्या साहाय्याने तुम्हाला सर्व काही गोष्टीचं A to Z knowledge देण्याचं काम मी संदीप गायकी वेळोवेळी करत असणार आहे. माझी मदत तुम्हाला होणार आहे, त्याच्यामुळे घाबरून जाऊ नका. तुमच्या डोक्यामध्ये जे विचारांचं वादळ आहे त्याला शांत करण्यासाठीच हा व्हिडिओ मी आवर्जून बनवत आहे. तुम्ही जर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि शेजारी दिलेलं बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून इथून पुढे मी पहिल्या आळवणीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत जे काही व्हिडिओ तुम्हाला देणार आहे त्याचं इन्स्टंट नोटिफिकेशन तुम्हाला मिळालं पाहिजे. आणि जर व्हिडिओ माझे तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच मित्रांनो त्याला लाईक करून माझा उत्साह वाढवत चला, जेणेकरून मला तुमची मदत करायला अजून चांगलं वाटेल. बघा मित्रांनो, मिरची लागवड झाल्याच्या नंतर सर्वात पहिला प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देतोय की सर पाणी किती वेळ द्यायचं आहे? तर बघा मित्रांनो, सुरुवातीला जेव्हा तुम्ही लागवड करता त्यावेळेस तुम्ही पूर्ण बेड ओले करून घेत असता, त्यावेळेस भरपूर पाणी तुम्ही दिलेलं असतं. त्याच्यानंतर लागवड करता, त्याच्यानंतर परत पाणी द्यायला सुरुवात करता. तर सुरुवातीच्या स्टेजमध्ये मिरचीला एवढ्या पाण्याची अजिबात गरज नसते, म्हणून सुरुवातीला तुम्हाला फक्त मिरची लागवड झाल्यानंतर 10 ते 20 मिनटंच तुम्हाला मोटर चालवायची. मी स्पेशली ठिबकवाल्यांसाठी सांगतो आहे.
कारण माझ्या भागामध्ये भरपूर सारे शेतकरी, माझ्या परिचित जे काही शेतकरी आहेत ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये ठिबकचा वापर करतात. म्हणून मी ठिबक यूज करणाऱ्या शेतकऱ्यांना सांगतो आहे की मिरची लागवड झाल्यानंतर तुम्हाला फक्त 10 ते 20 मिनटंच मोटर चालवायची. जर एखाद्या दिवशी शिल्लक चालली अर्धा तास, तर मग तुम्ही एक दिवस आड सोडून परत पाणी देऊ शकता. 4 ते 5 दिवस त्याला फक्त पाणी द्यायचं आहे, दुसरं कसल्याही प्रकारची आळवणी त्याला करायची नाही आहे. बघा मित्रांनो, आजपर्यंत आपलं जे रोप होतं हे नर्सरीमध्ये होतं आणि आज ते आपल्या शेतामध्ये लागवड झाली आहे. त्याला वातावरण चेंज झालं आहे, त्याला पाणी चेंज झालं आहे, त्याला सगळ्याच काही गोष्टी चेंज झालेल्या आहे. आणि आता सध्या ते तिथं परत सुकून परत ताट होणे हे त्याचं पहिलं काम आहे. तो स्ट्रेसमध्ये गेलेला झाड आहे, तो प्लॉट स्ट्रेसमध्ये गेलेला आहे आणि याचा स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्हाला फक्त त्याला पाणी द्यायचं, दुसरं कशाचीच आळवणी किंवा ड्रिचिंग किंवा फवारणी काहीही करायचं नाही आहे. एक गोष्ट मी तुम्हाला क्लिअर करून दिली, पाणी तुम्हाला 10 ते 20 मिनटं चालू द्यायचं आहे आणि 4 ते 5 दिवस काहीही आळवणी करायची नाही आहे. ना बुरशीनाशक, ना ह्युमिक, ना NPK 19 19 19, काहीही नाही. जर नवीन असाल तर भरपूर शेतकरी तुम्हाला सल्ला देत असतात, ज्या दिवशी तू मिरची लागवड करतो त्याच्या दिवशी तू बुरशीनाशक सोड, तिसऱ्या दिवशी तू ह्युमिक सोड, त्याच्यानंतर तू NPK सोड. एवढ्या काही गोष्टींचा भडीमार तुम्ही त्या प्लॉटवरती करत असता. या सगळ्या काही गोष्टी त्या प्लॉटला फायदा कमी आणि तुमच्या खिशाला झळ हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये बसतो. बघा मित्रांनो, बाळ अजून जन्माला आलेलं नाही आहे, त्याला तुम्ही खीर, पापडी, बुंदी खायला देऊ शकत नाही. या सगळ्या काही गोष्टी त्याला अजून लागत नाही, म्हणून त्याला दुसरं काहीही देऊ नका. 4 दिवस फक्त पाणी द्या. त्याच्यानंतर पहिली आळवणी केव्हा करायची, तर पहिली आळवणी तुम्हाला करायची आहे 3 ते 4 दिवसानंतर. आता नेमकी कशाची करायची आहे? आता सर्वात पहिले आळवणी बरेचसे लोक ही बुरशीनाशकाची करत असतात. आता कोणतं बुरशीनाशक, तर मार्केटमध्ये खूप सारे रासायनिक बुरशीनाशकं आहेत, ज्याला ज्याला जे जे माहीत आहे ते ते सर्वच. पण मित्रांनो, या बुरशीनाशकांचा एक फॅक्ट मला तुम्हाला सांगायचा आहे. हे जे काही बुरशीनाशकं जे आहेत ना, हे बुरशीनाशक जरी त्याच्यावर दिलेले असतात तरी बुरशीनाशकाचं काम करत नाही. आता मी हे काय बोलतो हे तुम्हाला वाटत असेल, पण मी तुम्हाला पुढे व्यवस्थित समजून घ्या. बघा मित्रांनो, तुम्ही जे काही बुरशीनाशकं आणता, ज्याच्यावर बुरशीनाशक लिहिलेलं असतं ते बुरशीनाशक तुम्ही पहिल्यांदा आपल्या प्लॉटला देता. ते हलकं आहे, भारीतलं आहे, कसं आहे ते काहीही घेणं देणं नाही. जे चांगलं आहे ते तुम्ही आणून सोडता, पण ते खरोखर आपल्या पिकाला काम करतं की नाही करत, आणि करत असेल तर किती दिवस करत असेल. बघा मित्रांनो, आपल्या जमिनीमध्ये जी काही बुरशी तयार होते त्या बुरशीला कोमात घेऊन जाण्याचं काम हे बुरशीनाशकं करत असतं. बुरशीनाशक कोणतंही असो, मग ते रासायनिकमध्ये कोणताही बुरशीनाशक असो, ते फक्त आपल्या जमिनीतल्या बुरशीला कोमात घेऊन जाण्याचं काम करतात, पूर्णपणे समूळ नष्ट करत नाहीत.
एक गोष्ट पहिले क्लिअर लक्षात घ्या, तिला क्लिअर करत नाहीत, तिला नष्ट करत नाहीत. बघा काय होतं, जोपर्यंत तुम्ही बुरशीनाशक सोडता, बुरशीनाशक सोडल्यानंतर जोपर्यंत त्या औषधाचा पॉवर आहे तोपर्यंत तेच काम करतं आणि एकदा का त्याचा पॉवर संपला की परत बुरशीवर डोकं काढते. आपलं प्रत्येक फवारणीमध्ये, प्रत्येक आळवणीमध्ये बुरशीनाशक असतं म्हणजे असतंच. मग एवढे बुरशीनाशक आपण वापरतोय, आपल्या शेजारचा वापरतोय, सर्व शेतकरी वापरताय, मग दिवसेंदिवस बुरशी कमी होत जायला पाहिजे की वाढत जायला पाहिजे? तर नक्कीच कमी कमी होत जायला पाहिजे. पण होतं उलटं, जेवढे जास्तीत जास्त बुरशीनाशक तुम्ही जमिनीमध्ये सोडता, भले मागातले बुरशीनाशक तुम्ही सोडत असाल, पण ते बुरशीनाशक फक्त त्या बुरशीला फक्त त्याच्या पावरनुसार काही 10 दिवस, 12 दिवस, 15 दिवस, 20 दिवस त्याच्या कॅपेबिलिटीनुसार ते त्या बुरशीला 10-20 दिवस त्या बुरशीला कोमत घेऊन जातात आणि जेव्हा त्याचा पावर संपतो परत ती बुरशी वर डोकं काढते, परत आपल्याला बुरशीनाशकाचा त्या ठिकाणी वापर हा करावाच लागतो. मग बुरशीनाशक खरोखर आपल्यासाठी काम करत आहे का आपला फक्त खिसा खाली करण्याचं काम करत आहे आणि तात्पुरतंच काम करत आहे? मित्रांनो, हे जे बुरशीनाशक हे पेनकिलरसारखे आहे. म्हणजे तुमचं डोकं दुखत असेल, तुम्ही जर एखादी पेनकिलरची गोळी खाल्ली, रात्री गोळी खाल्ली, सकाळपर्यंत एकदम क्लिअर, परत संध्याकाळपर्यंत क्लिअर वाटते, जेव्हा त्या गोळीचा पावर संपतो परत डोकं दुखायला सुरुवात होऊन जाते. पेन किलरसारखं काम फक्त हे बुरशीनाशक करतात, समूळ नष्ट करण्याचं काम हे बुरशीनाशक करत नाही. म्हणतात ना मित्रांनो, तुम्हाला रोग म्हणजे इंग्लिशमध्ये एक म्हण आहे बघा, prevention is better than cure. म्हणजे कोणतीही गोष्टी झाल्यानंतर काळजी करण्यापेक्षा ती होऊच नाही म्हणून काळजी घ्या. म्हणजे होऊच नाही म्हणून त्याचे प्रतिबंध करा त्या गोष्टीला, म्हणजे होऊच नाही म्हणून त्या गोष्टीची काळजी केली गेली पाहिजे. झाल्यानंतर म्हणजे बघा, कॅन्सर होऊ नये म्हणून काळजी घ्या, झाल्यानंतर तर तुम्हाला औषध तर घेणंच आहे, त्याला ऑपरेशन तर करणंच आहे, पण क्लिअर होईल याची गॅरंटी नाही. म्हणून मी तुम्हाला आता क्लिअर एक गोष्ट करून देतो की बघा, रासायनिकमध्ये कसल्याही प्रकारचा प्रतिबंध तुम्ही त्याला करू शकत नाही. जैविकच एक अशी गोष्ट आहे जी तुम्हाला तारून नेऊ शकते. बघा, जैविकमध्ये एक बुरशीनाशक आहे ज्याचं नाव आहे ट्रायकोडर्मा. ट्रायकोडर्मा हे जे बुरशीनाशक आहे हे ऑलरेडी एक बुरशी आहे, पण ते आपला मित्र घटक आहे, ते आपल्या जमिनीतल्या दुश्मन घटकाला खाऊन टाकते. म्हणजे ट्रायकोडर्मा ही बुरशी आपल्या जमिनीतल्या बुरशीला खाऊन टाकते. आता शिल्लक करायला मित्रांनो, आपले मित्र घटक बुरशी जिला ट्रायकोडर्मा म्हणतो आपण, मग ही जेवढी आपल्या जमिनीमध्ये असेल तेवढं चांगलं. पण आज उलटं होतं आहे, आपण जेवढे जेवढे बुरशीनाशक सोडतो बुरशी वाढत चालली आहे, पण कोणती जी आपल्या पिकांना नुकसानदायक अशी बुरशी. मग आपण ट्रायकोडर्माचा याआधी वापर कधी केला आहे का? ज्या शेतकऱ्यांनी ट्रायकोडर्माचा वापर केला आहे त्यांनी नक्कीच सांगा की त्याचा फायदा तुम्हाला कशा पद्धतीने झाला आहे, तुमच्या पिकांना कशा पद्धतीने त्याचा फायदा झाला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. म्हणजे इतरही शेतकऱ्यांना त्याचा मी जे बोलतो खरोखर त्यांना फायदा होतो की नाही हे सुद्धा कळेल. म्हणजे ट्रायकोडर्मा हे जर बुरशीनाशक तुम्ही वापरलं म्हणजे सर्वात पहिले आळवणी तुम्हाला ही ट्रायकोडर्माची करायची आहे. ट्रायकोडर्माची जर तुम्ही आळवणी केली तर तुमच्या जमिनीतल्या बुरशीला ते तयारच होऊ देणार नाही, जे काही असेल त्याला नष्ट करून करण्याचं काम हे ट्रायकोडर्मा करत असतं. जर ट्रायकोडर्मा तुम्हाला उपलब्ध झालं नाही तर दुसरे बुरशीनाशक आहे सोडोमोनस. सोडोमोनस हे सुद्धा जैविक बुरशीनाशक आहे आणि हे बुरशीनाशक म्हणजे हा एक जीवाणू आहे. ट्रायकोडर्मा ही एक बुरशी होती आणि सोडोमोनस हा एक जीवाणू आहे. आता हा जीवाणू काय करतो, आपल्या जमिनीतल्या दुश्मन बुरशीला खातो. बघा, सोडोमोनसचं सुद्धा काम तेच आहे, फक्त ट्रायकोडर्मा ही बुरशी आणि सोडोमोनस हा जीवाणू आहे. सोडोमोनसचं काम सुद्धा तेच आहे, आपल्या जमिनीतल्या बुरशीला नष्ट करणे, पूर्णपणे समूळ खाऊन टाकणे. म्हणजे सोडोमोनसचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. हेही जर तुम्हाला नाही मिळालं तर जैविकमध्ये बिवेरिया बेसियाना नावाचं एक बुरशीनाशक आहे, त्याचासुद्धा वापर तुम्ही आपल्या कोणत्याही पिकासाठी, मिरचीसाठी नाही, कोणत्याही पिकासाठी तुम्ही करू शकता. बिवेरिया बेसियाना हे जे बुरशीनाशक आहे हे सुद्धा आपल्या जमिनीतला बुरशीला समूळ नष्ट करतं, म्हणून बिवेरियाचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. आता हे औषधं मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, काही ठिकाणी नाहीत, काही ठिकाणी आहेत तर ओरिजिनल आहे की डुप्लिकेट हेही सांगता येत नाही. म्हणून गव्हर्नमेंटने सुद्धा इनिशिएटिव्ह घेतला आहे त्यांच्या कृषी विभागामध्ये, हे त्यांनी विरजन स्वरूपामध्ये आपल्याला अवेलेबल करून दिलं आहे, म्हणजे परत परत आपण त्याला तयार करून घेऊ शकतो. म्हणजे जसं आपण दही जे आहे एकदा तयार केल्यानंतर त्याच दह्याचं थोडंसं विरजण ठेवतो, परत दुसऱ्या वेळेस त्याच विरजनाचं नवीन दही तयार करतो. त्याच पद्धतीनं Pseudomonas, Trichoderma, Beauveria bassiana, Verticillium, NPK consortia अशा पद्धतीचे जे काही म्हणजे भरपूर काही बॅक्टेरिया जे आहे ते तुम्हाला गव्हर्नमेंटने ऑलरेडी उपलब्ध करून दिले आहे कृषी विभागामध्ये, तिथून तुम्ही याची कलेक्शन करू शकता. अदरवाईज कृषी विद्यापीठामध्ये सुद्धा हे तयार असतं. आता बुलढाण्यामध्ये अकोला कृषी विद्यापीठ आहे, कृषी विज्ञान केंद्र बुलढाण्यामध्ये आहे, या ठिकाणी ह्या सगळ्या काही गोष्टी मला अवेलेबल होतात. त्याचा वापर मी स्वतः दरवर्षी करत असतो. उन्हाळ्यामध्ये जेव्हा मी मिरची लागवड केली होती तेव्हासुद्धा कसं तयार करायचं, काय केव्हा द्यायचं, काय द्यायचं, ह्या सगळ्या काही गोष्टी मी ऑलरेडी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून वेळोवेळी देत आलेलो आहे. काही शेतकऱ्यांनी वापरल्या, काही शेतकऱ्यांनी नाही वापरल्या. सर मला भेटलंच नाही. जर भेटत नसेल माझ्यासोबत संपर्क करा, कुठं भेटेल, कशाबद्दल भेटेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो. बघा शेतकरी बांधवांनो, म्हणून म्हटलं की पुढे जाऊन अजून प्रॉब्लेम वाढण्यापेक्षा प्रॉब्लेम होऊच देऊ नका ह्या सगळ्या काही गोष्टीचे. आता ह्या सगळ्या काही गोष्टी तयार कराव्या लागतात, 5 ते 7 दिवस, 8 दिवस त्याला लागतात. ते तयार केव्हा व्हायचं, ते सोडायचं केव्हा, त्याचा वास खूप गंध येतो, त्याला ढवळत राहावं लागतं. ह्या सगळ्या काही गोष्टीने शेतकरी म्हणतो माझ्याकडे वेळ नाही आहे.
पैसा घ्या पण मला काहीतरी उपाय सांगा. मग आता मार्केटमध्ये काही औषधं अवेलेबल आहेत का जैविकमध्ये? तर जैविकमध्ये अशा काही कंपन्यांच्या औषधी मला माहीत आहे ज्याचा वापर मी स्वतः करतो. जर ह्या गोष्टी माझ्याकडे अवेलेबल नसतील तर ह्या जे मार्केटमधल्या काही कंपन्या आहेत त्यांच्या जैविक बुरशीनाशकांचा वापर मी करतो. पण मला कोणत्याही कंपनीची किंवा कोणत्याही प्रोडक्टची मार्केटिंग करायची नाही आहे, कारण मी कोणत्याही कंपनीसाठी काम नाही करत आहे. मी फक्त स्पेशली तुमच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी काम करतो आहे. तुमचं कसं चांगलं यासाठी काम करतो आहे. तुम्हाला तुमच्या नजरेत जर काही बुरशीनाशक असतील तर तुम्ही त्याचा बिनधास्त वापर करा. काय फायदा झाला, काय नाही, कोणता वापरलं हे मला व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जर तुम्हाला माझ्याकडनं <clears throat> म्हणजे माहिती पाहिजे असेल काही बुरशीनाशकांची तर तुम्ही मला पर्सनली कॉल करा, मेसेज करा. मी नक्कीच तुम्हाला तुमच्या पिकानुसार काय लागतं, काय नाही, कशाची गरज आहे, ह्या सगळ्या काही गोष्टी मी तुम्हाला पूर्णपणे माहिती देण्यासाठी माझी तुमच्यासोबत बांधिलकी आहे. मिशन समृद्धी हे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेलं एक मिशन आहे. तुम्ही या मिशन समृद्धीचा भाग होऊ शकता आणि परिपूर्ण मार्गदर्शन घेऊन पुढे आमच्यासोबत खांद्याला खांदा देऊन चालू शकता. कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला, इन्फॉर्मेशन जर आवडली तर या व्हिडिओला लाईक नक्कीच करा, जेणेकरून माझा उत्साह वाढेल. आणि माझ्यामुळे जर तुमचा फायदा होत असेल तर इतरही शेतकऱ्यांचा फायदा व्हावा यासाठी हा व्हिडिओ त्या शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच पोचवा. कारण हे मिशन जेव्हा मी सुरू केलं होतं तेव्हा एका शेतकऱ्यांपासून सुरू केलं होतं आणि आज 4 लाखापेक्षा जास्त शेतकरी या मिशनचा भाग झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा एक शेतकरी एका शेतकऱ्याला चांगली मदत करू शकतो हा विश्वास माझा आहे. म्हणून तुम्हीसुद्धा एक शेतकरी, मीसुद्धा एक शेतकरी. माझ्यामुळे जर तुमचा काही खरोखर फायदा झाला असेल तर हा व्हिडिओ त्या शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच पोहोचवा ज्यांना त्याची गरज आहे. धन्यवाद मित्रांनो.